भारताच्या संविधानाने तयार केलेल्या एकाही संस्थेवर त्यांचा विश्वास नाही. त्यांना न्यायालय मान्य नाही, त्यांना निवडणूक आयोग मान्य नाही, त्यांना RBI मान्य नाही, त्यांना विधानमंडळ मान्य नाही, त्यांना विधानमंडळाचे पीठासीन अधिकारी मान्य नाहीत, त्यांना CAG मान्य नाही. त्यामुळे भारतीय संविधानावर त्यांचा विश्वास नाही, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर त्यांचा विश्वास नाही. त्यामुळे त्यांनी संविधानावर बोलणं हे हास्यास्पद आहे.
18 बिलं जी मांडणार आहोत त्यात कोणती महत्वाची आहेत आणि गेली दोन एक वर्ष तीन महत्वाची बिलं जी पेंडिंग आहेत, शक्ती कायदा असेल किंवा लोकायुक्त कायदा असेल, सॉरी लोकपाल कायदा असेल किंवा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट असेल, त्यांची स्थिती काय आहे सध्या?
नाही, याच्यामध्ये शक्ती विधेयक जे आहे ते आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारने ते आपल्याला मागेच परत केलं, कारण त्यांनी सांगितलं की त्यातले काही हे असंवैधानिक म्हणजे कॉन्स्टिट्युशनल राईट्सवर हे करणारे आहेत आणि बाकी काही सुधारणा ही ऑलरेडी केंद्राने त्यांच्या कायद्यामध्ये केलेल्या असल्यामुळे त्या संदर्भात ते आपल्याकडे परत आलेलं आहे. लोकपाल विधेयक जे आहे हे केंद्राने आपलं मंजूर केलेलं आहे, फक्त त्याच्यामध्ये आपल्याला एक सुधारणा करायला त्यांनी सांगितलेली आहे की आपण लोकपाल विधेयक करताना राज्यासोबत केंद्राचे अधिकारी पण त्याच्यामध्ये घेतले होते, तर त्यांनी त्यात तेवढी सुधारणा आपल्याला सांगितली, बाकी सगळं मान्य केलं, तेवढी सुधारणा आपण करणार आहोत की केंद्राचे अधिकारी हे केंद्रीय लोकपाल बिलाने कव्हर असल्यामुळे त्यांना वगळायचं, बाकी आपलं लोकपालाचं बिल त्यांनी जवळपास सगळं मान्य केलेलं आहे. आणि आपलं जे पब्लिक सिक्युरिटीचं जे विधेयक होतं ते आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, ते लवकरच मान्य होईल.
शिंदे सर, आज आदित्य ठाकरेचं फ्लाईट मिस झालं, 11-12 दोनच दिवस उद्धव ठाकरे येणार आहेत, वाटतं व्यवस्थित विमान घेऊन येतील अधिवेशनाला ते?
मगाशी मी बोललो ना त्याच्याबद्दल.
विमान मिस होणार नाही ना त्यांचं?
मग
विमान मिस होणार नाही.
अरे बाबा, मी मगाशीच सांगितलं ना, आरोप टीका करायची असेल तर पूर्ण वेळ तर अधिवेशनात बसलं पाहिजे.
कारण झालं विमानाचं
आता उलट ते कारण झालं.
उद्धव ठाकरे म्हणतायत की
उद्धवजी इंडिगोच्या विमानाने फिरत नाही एवढी माहिती जर तुम्हाला आहे, ते ज्या विमानाने फिरतात त्या विमानाला कुठलीही अडचण नाही, ते नीट येऊ शकतं. बाकी कोणाला अडचण असेल तर शिंदे साहेबांनी आणि मी समृद्धी महामार्ग बांधलेला आहे, गाडी पाहिजे असेल तर पाठवून देतो, गाडीत बसून 7-8 तासात नागपुरात पोहोचता येतं.
खूप लोक समृद्धीने आले.
चालेल.
लाडक्या बहिणी सुरक्षित नाही असं विरोधक म्हणतात महाराष्ट्रात.
नाही, त्याचं उत्तर त्यांना देऊ ना, त्यांनी त्या संदर्भातला मुद्दा विधानसभेत मांडावा, त्याचं उत्तर त्यांना देऊ.
जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये पार्थ पवारांचं नाव येते म्हणून सरकार बॅकफुटला येते असे आरोप होत आहेत, विरोधकही म्हणतात.
आम्ही फ्रंट फुटलाच खेळणार आहोत, बॅकफुटला जातच नाही आम्ही.
महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा, महाराष्ट्र दुकाने व्यवस्थापना सुधारणा, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन सुधारणा, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्या प्रतिबंध, महानगरपालिका पाठवून देतो यादी,
सगळं आहे बाबा इकडे. काय हाऊसमध्ये तुम्हाला त्यांना पाठवा, उनको भेज दो.
नाहीतर पटलावर ठेवतो. उस समय सीएम पृथ्वीराज चौहान थे और लीडर ऑफ अपोजिशन खड़से जी थे. हम सब लोग गए थे, हमने पृथ्वीराज जी की चाय पी थी. 2011 की होगी.
अरे पृथ्वीराज चव्हाण 11 क्या
सर, धर्मांतर विरोधी कायदा आणि लव जिहाद कायदा या दोनसाठी काय ते आता अपेक्षित आहे?
या संदर्भात कमिटी आपण केलेली आहे. माननीय ज्या आपले डीजींच्या अंतर्गत त्याचा रिपोर्ट अंतिम आहे, तो आमच्याकडे येतोय.
सर, में industrial project बहुत सारे घोषणा हुई, लेकिन आने वाले 3-4 महीनों में कुछ कॉन्क्रीट डेवलपमेंट होने वाला है?
फडणवीस साहेब, राज्यातील 4 super स्पेशालिटी हॉस्पिटल.
क्या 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 क्या?
क्या क्या?
Industrial project.
हाँ.
नहीं, कंक्रीट ही चल रहा है, आप चिंता मत करो, कुछ हल्का नहीं है, सब कंक्रीट चल रहा है. जो अनाउंसमेंट हुई है वो सारी इंडस्ट्री आ रही है और हम तो बार बार.